मंडळी नमस्कार. श्री काळूबाई देवी यात्रेनिमित्त भव्य असं एक दुसरा एक बैल मैदान मित्रांनो आज 10 जानेवारी रोजी पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वडूज फाटी या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं एक दुसरा एक बैल मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1 लाख रुपये. आणि मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह हे P3 live या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या एक दुसरा एक बैल मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर हा मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. कारण आपल्याला माहीत असेल, काल झालेल्या मैदानामध्येच A1 जोडी बकासूर आणि सर्जा यांनी मित्रांनो कडनं पळून एक नंबरचा मान पटकवला होता आणि आज होणाऱ्या या मैदानामध्ये मित्रांनो बकासूर पळण्यासाठी येणार आहे. कारण काहीतरी मित्रांनो आधी नियोजन यांचं झालेलं असल्यामुळे कोणते तरी ना कोणत्या कारणास्तव शब्द पाळावे लागतात, त्याच्यामुळे हे नियोजन मित्रांनो आधीच ठरलं होतं. त्यानुसार मित्रांनो बकासूर या पुजारवाडी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे जे लाईव्ह लॉट काल काढण्यात आले, त्या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 7वरती मित्रांनो बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 43, तास क्रमांक 7 याच्यामध्ये मित्रांनो बदल देखील होऊ शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, आता बकासूर या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर बकासूरचा या मैदानातील पैरा कोण असणार? तर मित्रांनो, मैदान हे दुसरा असल्याकारणाने बकासूरवर जो कोणी पळणार असणार तो मित्रांनो आदत किंवा दुसराच असणार. त्याच्यानुसार मित्रांनो गुरसाळीकरांचा छोटा राजा हा मित्रांनो बकासूरचा पैरा असणार आहे. याच्या आधी आदतमध्ये ही गाडी मित्रांनो पळाली होती आणि गुलालाची मानकरी ठरली होती. तोच हा गुरसाळीकरांचा छोटा राजा आणि बकासूर ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या पुजारवाडी येथे होणाऱ्या एक दुसरा एक बैल मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. पुढील मैदानाची जी काही अपडेट असेल ते आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.